महिला आर्थिक विकास महामंडळाच्या Community Man Resource Centre CMRC कंत्राटी कर्मचारी संघ व महाराष्ट्र भारतीय मजूर संघ यांच्या वतीने विविध मागण्यांसाठी नांदेड नाका येथून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात मोठ्या संख्येने महिला सहभागी झाल्या होत्या. कंत्राटी कर्मचाऱ्यांना मासिक मानधन देणे, प्रत्येक लोकसंचालित साधन केंद्रासाठी 25 लाखांचा निधी उपलब्ध करून देणे, तसेच सीआरपी, समुद्र साधन व्यक्ती यांना उमेद सीआरपी प्रमाणे 6000 मासिक मानधन देण्याची मागणी करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. हिंगोली लाईव्ह साठी चंद्रकांत वैद्य.
साधन केंद्र यांना येथील स्टाफ यांना हा दरवर्षीप्रमाणे 25 लक्ष रुपये मिळालेच पाहिजे. आमच्या CRPना 6000 रुपये मानधन झालेच पाहिजे आणि आमच्या बचत गटांना हे 30,000 रुपये RF हा मिळालाच पाहिजे. आणि त्या व्यतिरिक्त आमचं हे बचत गटांना आम्ही कर्ज जे देतो त्यांना 7% व्याजदराने हे मिळालंच पाहिजे. हे आमच्या मागण्या आहेत, या पूर्ण करून द्यायलाच पाहिजे.
माझं नाव वर्षा संतोष टाले, मी राहणार खुर्द येथील. तर आमचं काम असं आहे, महिला आर्थिक विकास महामंडळाद्वारे आमचं काम चालते आणि एकाच गावात दोन प्रकारचे गट आहेत, जे की एक महिला आर्थिक विकास महामंडळाचा आणि दुसरा जे आहे MSRLMचा. तर MSRLMच्या गटांना 30,000 रुपये RF सुद्धा मिळतो आणि माविमच्या गटांना ते सुद्धा मिळत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की MSRLMच्या CRPंना 6000 रुपये पगार मिळतो आणि जे की आमची सहयोगिनी असून आम्ही 7-8 गावं सांभाळतो आणि त्या CRP एवढा पगार आम्हा सहयोगिनींना मिळतो आणि CRPंना केवळ 500 रुपये मानधन दिलं जातं. आता काहीतरी 1500 रुपये केलं. आणि अजून एक सांगायचं म्हटलं तर व्याज परतावा आमच्या माविमच्या गटाला 14% व्याजदरानं कर्ज दिलं जातं आणि MSRLMच्या गटानं 60% दिलं जातं. तर हा असा शासनाने दुजाभाव का करावं? आम्ही गावातील लोक तर पूर्ण एकच आहेत, त्यामुळे शासनाने आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात ही आमची शासनाला हात जोडून विनंती आहे.